येईल ओंजळीत जग सार अपसुख सामील होतील दिशा.
श्रीनाथ विकास सोसायटी आळसंदच्या नवनियुक्त चेअरमनपदी सौ अलका शिवाजी हरगुडे यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सपान साकळल पापणीच्या काचरीत चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा.
शुभेच्छुक माननीय किशोर काका डोंबे, चिटणीस, भारतीय जनता पार्टी, सांगली. सौ नेहाताई किशोर डोंबे, माजी नगरसेविका.
नशीब चावळ काढीत नागर.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी, लढलो अन जितलो बी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला आतून सलाम करी.
श्रीनाथ विकास सोसायटी आळसंदच्या नवनियुक्त चेअरमनपदी सौ अलका शिवाजी हरगुडे यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. हिम्मत जाधव, माजी सरपंच व पॅनल प्रमुख.
या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी, लढलो पण रडलो नाही, हासिल मी.
संजय जाधव, माजी सरपंच वाझर. जगन्नाथ हरगुडे, सीताराम हरगुडे, नानासाहेब हरगुडे, लाला हरगुडे, सत्यवान हरगुडे, गुलाब शिरतोडे व सर्व ग्रामस्थ. एकोणीसशे चोपन्न नंतर पहिल्यांदाच महिला उमेदवाराला संधी. श्रीनाथ विकास सोसायटी आळसंदच्या चेअरमनपदी सौ अलका शिवाजी हरगुडे, सौ सोनिया बाबर यांनी केला सत्कार. आज खानापूर तालुक्यातील श्रीनाथ विकास सोसायटी आळसंद येथे चेअरमन पदाच्या निवडीचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. यामध्ये सौ अलका शिवाजीराव हरगुडे यांची चेअरमनपदी नियुक्ती झाली. यावेळी सौ सोनिया सुहास बाबर यांनी नवनियुक्त चेअरमन हरगुडे यांचा सत्कार केला. पॅनल प्रमुख हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडी झाल्या. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख अमर जाधव, शिवाजीराव हरगुडे, संजय जाधव, माजी सरपंच वाझर, जगन्नाथ हरगुडे, सीताराम हरगुडे, नानासाहेब हरगुडे, लाला हरगुडे, सत्यवान हरगुडे, किरण कचरे, अविनाश जाधव, भरत जाधव, गुलाब शिरतोडे, सर्व संचालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.